लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता श्रीनिवासला सिद्धूने रक्त दिलेलं असतं आणि त्याच्यामुळे श्रीनिवास खूप लवकर शुद्धीवर आलेला असतो. तो आता लवकर रिकवर होत असतो आणि हे पाहून लक्ष्मी, जयंत, जान्हवी आणि भावना एकमेकांच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो की श्रीनिवासला शुद्ध आलेली आहे. त्यानंतर इकडे जयंत आता जान्हवीला तिथेच सोडून ऑफिसमध्ये निघून गेलेला असतो. इकडे आता बिल भरण्यावरून वादावादी सुरू झालेली असते. संतोष आता बिल न भरण्याचा बहाणा शोधत असतो आणि त्यानंतर वीणा त्याचे डोळे उघडताना आपल्याला पाहायला मिळते. वीणा म्हणते की मी हे केलं, मी ते केलं, हे तुम्ही नुसता गाजावाजा करत सुटत असता, पण आई आणि बाबांनी आजपर्यंत तुमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्याचं त्यांनी एक शब्दसुद्धा काढलेला नाही आहे. तर तुमचंसुद्धा मुलगा या नात्याने त्यांचा सांभाळ करणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यानंतर संतोष म्हणतो की आईबाबा म्हणून त्यांनी ते कर्तव्य म्हणून केलेलं आहे. वीणाने संतोषचे कान उघडलेले आहेत, पण त्याचा काही फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. संतोष आणि हरीश हे दोघंही हॉस्पिटलचं बिल भरायला तयार नसतात. दोघंही नवीन नवीन बहाणे शोधत असतात. इकडे आता जयंतला जान्हवी माहेरी गेल्याचं खूप दुःख झालेलं असतं आणि आता तो जान्हवीला परत आणण्यासाठी एक खूपच खतरनाक असं नाटक करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो हातामध्ये काचेचा ग्लास घेतो आणि स्वतःच्या हाताला तो स्वतःच्या हाताला शरीरावर अशा खूप मोठ्या मोठ्या जखमा करतोय आणि तो म्हणतोय की my dear Janhvi, मी तुला माझ्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही, मी तुला लवकरच माझ्याकडे घेऊन येईल. म्हणजे जान्हवीला माहेरातून लवकर परत आणण्यासाठी जयंतने हा नवीन ड्रामा केलेला असतो. स्वतःच्याच अंगावर तो जखमा करून घ्यायलाही मागे पुढे पाहत नाही, जेणेकरून जखमा पाहून जान्हवी धावत पळत जयंतकडे पळत पळत येणार आहे. अशा ह्या कावेबाज जयंतची नाटकं जान्हवीला कधी समजणार आहे? जान्हवीला सत्य जेव्हा समजेल तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे.